नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा, co powered by Vanita Kharat dieting course, Prasad Oak party hall. आपल्या हक्काची जागा, कधीही पार्टी मागा. रसिको, तुम्हाला तर कल्पनाच आहे, या मंचावर आपण विविध मान्यवरांना बोलवतो आणि आपण त्यांची मुलाखत घेतो, त्यांना जवळून जाणून घेतो. तर आज इथे येणार आहेत लघु उद्योजिका विशाखाताई लेले. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे.
नमस्कार, thank you, thank you.
प्लीज. हा हा, वाव, येस.
तुम्ही मला इथे इंटरव्ह्यूसाठी बोलवलं त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार आणि रसिक प्रेक्षकांना सुद्धा मनापासून नमस्कार.
अरे एकदा जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे, ताईंसाठी झाल्या पाहिजेत.
Thank you.
ताई, तुमच्यासाठी खास स्वागत गीत आहे.
आई हो का, वा वा, जरूर जरूर.
हा, एक तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
हे
आले आले ले ले आले ले ले बाई ले ले आले, जाडसर जाडसर ले ले आले, या हो या समोर बसा, ले ले वहिनींच्या थापा ऐका. अरे लेले ताईंच्या थापा ऐका. अरे
काय आहे?
हे नवीन टॅलेंट माझं.
हे टॅलेंट आहे,
हो, हे आमचे येडपटराव.
नमस्कार.
आमचे येडपटराव आहेत. आम्ही दोघे मिळून तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. काय येडपटराव, हा? यांना हे जे पाहुणे आहेत त्यांना नमस्कार करा.
मी त्यांना नमस्कार करणार नाही. का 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 का?
त्याचा आवाज आहे ना तो, मग तुम्ही त्याच्याच आवाजात काय बोलताय?
हा हा हा, सॉरी, ते चुकलं.
इथे तुमचा आवाज काढला पाहिजे ना.
हा हा, बरोबर बरोबर.
हा
का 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 का?
कारण मी त्यांना मिठी मारणार.
काय? हो हो, हे काय
हा, हॅलो, सॉरी.
हे काय? बस बावळटपणा. तो काय मिठी मारतो बावळट, तुम्ही जाते लांब लांब राहा.
हा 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 हा
मुळात हे काय आहे? कशाला घेऊन आलाय तुम्ही? मुलाखत घेणार होतात ना माझी, मग हा दुसरा कोण आहे?
हा दुसरा नाही, हा मीच आहे.
तुम्ही बोलताय ना, मग तुमचा आवाज काढा ना, त्याचं कशाला?
हा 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 हा, नाही माझं, हा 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 दुसरा नाही, हा मीच आहे. हात आहे माझा. माझ्या सफाईमुळे तुम्हाला कळत नाहीये की मीच आहे. गोंधळ झाला.
डोंबल्याची सफाई.
काय ते सफाई सगळं कळतंय, तुम्हीच बोलताय ते म्हणून.
म्हणजे तुम्हाला आता कळलं की मीच बोलत होतो ते?
अहो माझ्या तोंडावर वाचा वाचा तुम्ही बोलताय, कळणार नाही का?
जरा त्याच्यावर वर्किंग राहिलंय माझं, पण मी करेन वर्किंग त्याच्यावर.
कशाला कशाला हवं हे सगळं? हे फार वेडसरपणा दिसतोय तो, बाजूला ठेवा. ऐका, तुम्ही माझी सेन्सिबली मुलाखत घ्या ना प्लीज.
या मंचावर काहीही सेन्सिबल केलं ना तरीही प्रोमो माकडचळ्यांचाच कापला जातो. सेन्सिबल नको, हा आहे, हा मजा करणार.
काय मजा करणार की नाही?
ओ तुम्ही बोलताय ना त्याच्याशी, मग तुमचा आवाज वापरा ना.
हा, येस, माझा सतत प्रॉब्लेम होतोय, तो पहिल्यांदाच करतोय ना. काय मजा करणार की नाही?
मी मजा करणार नाही.
का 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 का?
बापरे,
मी धमाल करणार.
खूप बालिश आहे हे जे तुम्ही करताय ना, ते प्रचंड बालिशपणा चाललाय. आणि मुळात ना बोलक्या बाहुल्या जेव्हा सादर करतात ना तेव्हा जो सादर करणार असतो ना तो तोंडात त्या तोंडात पुटपुटतो, ते लोकांना कळत नाही अजिबात, ते कळता कामा नये.
आता मी सेकंड टाइम केलं मी तेव्हा कळलं तुम्हाला मी बोलत होतो?
तोंडावर वाचा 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 करताय, कळणार नाही का?
एक चान्स द्या मला. आता बघा तुम्ही ओळखता येते का बघा कोण काढताय.
अहो पण
अवे
कोण काढतंय आवाज? मी अडपट कुमार.
तो लोकांनी काय सोललेला नारळ बघायचा का? कसं दिसतंय टक्कल ते?
बरं ठीक,
काय हे बालनाट्य चाललंय का हे?
नाही जस्ट एक ॲडिशनल फन म्हणून मी ॲड केलं.
अरे कसलं पण.
बरं ठीक, कार्यक्रमाकडे वळूया, आपण मुलाखत सुरू करूया.
हा हो प्लीज.
तर रसिको, आपल्या इकडे लालू आलेला आहे. लालू, लालू नाव आहे ना तुमचं?
लालू कोण आलाय आता? कुठला लालू?
नाव आहे ना तुमचं? हा, ले ले
लेले आडनाव आहे माझं. हा काय आडनाव आहे?
ले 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 ले.
ले ले, दोनच अक्षरी आडनाव आहे ना, तरी सुद्धा चुकतंय.
येस येस, हां <laughs> गप कर, कान पडून. असो असो. तर आपल्याकडे लेले ताई आलेले आहेत. लेले ताई, तुम्ही प्रचंड आहात, प्रचंड बिझी आहात तुम्ही सध्या.
हा
तुमचा हां बिझी लगेच म्हणणार, दुसरं पुढचं बिझी होतं माझं.
मग बिझी कधी म्हणणार? हा लगेच ना. हा
हां, आता तुम्ही प्रचंड बिझी आहात. एवढ्या तुम्ही बिझी असूनही तुम्ही हायवेवर दागिने विकता, हे काय आहे?
हे मी का हायवेवर दागिने विकू?
हां, माझ्याकडे प्रूफ आहे, अभ्यास करून बोलतो.
कसला अभ्यास?
हा पेपर आहे, याच्यात ही तुमची बातमी आलेली आहे.
काय काय कसला अभ्यास?
कटिंग बघा, अभ्यास केल्याशिवाय मी बोलत नाही बघा.
काय डोमलाचा अभ्यास आहे? काय वाचतोस काय तू? हे काय लिहिलंय?
काय
मी हायवेवर दागिने विकते असं लिहिलंय?
काय लिहिलं ते मग?
मी हलव्याचे दागिने विकते असं लिहिलंय.
हलव्याचे दागिने लिहिलेलं का तुम्ही? ओ सॉरी सॉरी.
संक्रांती, एक मिनिट, हे बघा मी तुम्हाला दाखवते काय आहे.
हां,
मला ना हे ऑर्डरीचे पोस्ते करायचे आहेत.
ओ my गॉड,
हे बघा, हे ते दागिने, कळलं का? ते आपले आपल्या जिल्ह्यातले खूप मोठे उद्योगपती आहेत ना बंबानी, त्यांची ही ऑर्डर आहे.
हां
आता 5 वाजता मला ती द्यायची आहे.
का बात. अच्छा, अरे वा वा, अरे वा वा वा, काय सुंदर आहे.
हे ते दागिने आहेत, कळलं? याला म्हणतात दागिना. हे असे दागिने, हा कळलं, त्याला दिसलं, हा दिसलं.
हा हा
हे दागिने त्या दिवशी घातले जातात मकर संक्रांतीच्या दिवशी, कळलं का?
बरं बरं बरं.
आणि ही आपल्याकडे प्रथा आहे, म्हणजे नवदाम्पत्य कायम संक्रांतीच्या दिवशी हे असं दागिने घालून फोटो वगैरे काढण्याची आपल्याकडे प्रथा आहे.
आणि पण कौतुक आहे तुमचं की तुम्ही हे जे काही हलव्याचे दागिने आहेत ते विकून तुम्ही ह्या आता पोझिशनला पोचलेला आहेत. हा,
खरं तर म्हणजे स्वतःचा आकार वाढवत वाढवत व्यवसाय सुद्धा वाढवला.
हे तुम्हाला जे काही विनोद वाटतोय ना, हा माझा अपमान होतोय मगापासून.
नाही, अपमान नाही, ऍक्च्युली नाही अपमान.
हा तुम्ही इंटरव्ह्यूला याकरता बोलवता का मला? असं असेल तर मी चालले.
नाही नाही नाही, सॉरी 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 सॉरी, माफ नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, खरं खरं माफ करा.
हा प्लीज.
आपण आता इंटरव्ह्यूकडे वळूया. मला सांगा, तुम्ही लैलाताई आज इकडे आला नाही?
लैला ताई कुठला आलंय?
अरे यार,
कुठली लैला?
अरे नाव आहे ना तुमचं.
कशाला दोन मात्रे फुकाचे घातले? ले ले एवढंच आहे माझं आडनाव, ले ले.
अगदीच अगदीच. तर तुम्ही आता हा जो व्यवसाय सुरू केलेला आहे, अगदी ऑड व्यवसाय आहे, म्हणजे हे हलव्याचे दागिने असे विकायचे, तर ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
माझ्या बाबांमुळे.
आला बाबा हिचा, प्रत्येक स्किटमध्ये हिचा बाबा आलाच पाहिजे.
हा येणार. तुझी फालतूगिरी कशी येते तसा माझा बाबा पण येणार. आणि काय बाबा बाबा बाबा, तूच लिहितोस ना मेल्या स्किट, तूच आणतोस ना माझा बाबा मध्ये.
हो,
बावळ
आता दे उत्तर दे आता का?
त्या हातात भावलंय ना,
हा हा, सॉरी सॉरी.
कुठल्या हातात भावलंय याचाही घोळ होतोय तुझा.
आता उत्तर दे, आता उत्तर दे.
हे घाबरे,
काय
भावलं मेले बावळट. आता बोलायचं मुस्कार पडे मी. तर माझे बाबा, माझ्या बाबांमुळे खरं तर या व्यवसायाची मला प्रेरणा मिळाली. माझे बाबा म्हणजे खरं तर माझ्यासाठी प्रेरणास्थान. मला आठवतं लहानपणी शाळेत होते मी, घरी गेले तेव्हा माझे बाबा झोपले होते. तर बाबांनी ना असं थरथरता हात त्यांचा असं माझ्या हातावर ठेवला आणि मला सांगितलं, विशू एक लक्षात ठेव गोष्ट कायम. मग त्यांनी मला कानमंत्र दिला, जीवनाचा कानमंत्र दिला की मागे बघून शिकायचं आणि पुढे बघून चालायचं. हा त्यांनी कानमंत्र दिला मला.
क्या बात.
आणि तसं बोलले आणि बोलता बोलताना बाबा गेले माझे.
बाबा गेले, बाबा गेले.
हे काय ते
तुमचं टेन्शन दूर करा म्हणून सांत्वन करतोय जस्ट एक कॉमेडी.
हे कुठली पद्धत आहे सांत्वनाची? नॉनसेन्स.
नाही आवडलं नाही? ठीक आहे, हरकत नाही. तर लल्लन तुम्ही इकडे आलेला आहात. लल्लन,
लल्लन कुठून आला आता? कुठला लल्लन?
अरे नाव काय आहे तुमचं यार?
लेले आडनाव आहे माझं, लेले.
काय कठीण, हरकत ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही.
लल्लन काय लल्लन? नॉनसेन्स.
तर तुमचे बाबा गेले, पुढे काय झालं घरात?
बाबा गेले, मग सगळी जबाबदारी माझ्यावर पडली. आणि मग काय झालं की मी लहान लहान होते, मला कळत नव्हतं की काय करावं काय करावं, काहीतरी व्यवसाय करावा म्हणजे पैसा मिळेल. मग मी म्हटलं की खरं तर आपण आयुष्याच्या दैनंदिन गोष्टीकडे बघितलं तरी सुद्धा व्यवसायाचे अनेक मार्ग आपल्याला दिसतात. म्हणजे असं म्हणतात की खरं तर बऱ्याच रीतिरिवाजांमध्ये व्यवसाय दडलेला असतो नाही का?
बरोबर
म्हणजे वेगवेगळे सण असतात. म्हणजे दिवाळी आली की आकाशकंदील विकायचं, पणत्या विकायच्या, रांगोळ्या विकायच्या, हा नाही का?
बरोबर आहे.
आणि मग मी असा विचार केला की बाबा आपल्याला काय करता येईल, असा कुठला सण आहे की त्यात काहीतरी नाविन्य असेल, म्हणून मग मकर संक्रांत.
हा, अच्छा,
आणि मकर संक्रांतीचं कसं, हे दागिने आहेत ना, हे दागिने असे सहज नाही कोणाला बनवता येत, it's very rare, म्हणजे खूप कमी लोक बनवतात ते.
हा, ओके, हा हा हा.
आणि मग म्हणून मी ते दागिने बनवायचं शिकले, त्याचं कौशल्य हातामध्ये आणलं आणि आज जे कसब आहे ना माझ्यात ते कोणामध्ये नाहीये.
हे काय केलंय?
नाही नाही, आवडलं त्याला म्हणून. वा वा वा.
ही कुठली पद्धत रिॲक्ट व्हायची?
नाही, आवडलं त्याला म्हणून.
ते काय ते बोट आहे, ते बोट काय ते बोट?
बोट नाही, ती जीभ आहे, जीभ असते.
मग ती आत घ्या, नाही तर कापून टाकेन मी ती जीभ. आत घ्या ती.
थोडीशी पडजीभ चालेल छोटीशी.
गप माणसा पडजीप डोकं फिरव. तर असे दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार मी शोधून काढले की म्हणजे नुसतं मंगळसूत्र बांगड्या ह्याच्यावर मी थांबले नाही. मी 13 प्रकारच्या नथी केल्या.
वा,
ठुशी चिंचपेटी आमची,
हा, चिंचपेटी, तोंडाला पाणी सुटले.
त्यानंतर मग लफ्फा बनवला.
ऐसा लफा मारेगा तो तुमको पता चलेगा.
अशी सनकन देईन ना ते फेकून देते खाली. मगापासून मध्ये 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 खबरदार त्याला हात लावला तर. कसले तोंडावर हात ठेवून रडतोय? हे काय कसले आवाज करतो? नरड दाबेन ना आता, कायमचा आवाज असा राहील, कळलं?
ठीक आहे, आपण आता मुलाखतीकडे वळूया. तर मला सांगा, लल्ला लल्ला लोरी ताई,
लल्ला लल्ला लोरी कुठून आलं? अरे दोन अक्षरी आडनाव आहे ना माझं, ले ले, त्याचा लल्ला लल्ला लोरी असं गाणं गाशील
अरे आडनाव आहे ना तुमचं? सॉरी सॉरी, माझं माफ करा, ते मला जरा मी हे चुकून झालेलं आहे, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. हे जे तुम्ही म्हणालात ना, हे जे दागिने दाखवलेत, मला आठवलंय, माझे बाबासुद्धा असा दागिना घातला होता आणि तेव्हा गेले.
काय?
मी जरा इमोशनली डाऊन झालो म्हणून ह्या चुका होत आहेत माझ्या.
I am sorry, I am sorry, I am sorry.
नाही नाही, it's okay. माझ्या बाबांनी सुद्धा ना असा कंबरपट्टा घातला होता साखरेचा,
बाबांनी का कंबरपट्टा घातलेला साखरेचा?
त्याला आवडायचे लेडीज दागिने घालायला. म्हणजे
कॉमेडी आहे सगळं, अख्खी फॅमिली बोंब आहे.
असा साखरेचा असा कंबरपट्टा घातला होता, शेजारचा साटम काकू म्हणायला मस्त दिसतोय, ती काय ऐकताय, 4 दिवस तसाच ठेवला. आणि मग हलव्याला मुंग्या लागल्या, मुंग्या लागल्या आणि एका क्षणाला हलवा संपला. त्या क्षणाला मुंग्यांना वाटलं की ही मुंग्या सैरभैर झाल्या. त्यांना कळे ना आता काय करावं. त्यांना कळलं की ही आपली फसवणूक आहे. आणि नंतर माझ्या बाबांना मणक्यापर्यंत खाल्ला त्यांनी. बाबा जेव्हा गेले ना तेव्हा वाईन पिण्याचे ग्लास असतात तसे झालेले होते, खाली असे, खाली काय नाही, निमुळते झालेले होते सगळे. बस
फारच फारच कॉमेडी केले तुमचे बाबा.
खूप कॉमेडीमध्ये गेले.
Sorry sorry. Phone phone
हा बाबा बोला. हा नाही येतोय, इंटरव्ह्यू संपून अर्धा तासात येतो. हा
कोणाचा फोन होता?
बाबांचा.
तुझे बाबा जिवंत आहेत?
हो, फक्त पंचसाठी मारला होता त्यांना थोडं.
अरे माकडा, कसला निर्लज्ज माणूस आहेस रे तू.
ऍक्च्युली तुमच्या वडिलांचं,
फुटकळ थुकरट पंचसाठी अख्ख्या बापाला मारलास तू.
हा ऍक्च्युली काय तुमच्या बाबांचं माहित नव्हतं ना, माझे बाबा अवेलेबल होते, म्हटलं पंच नको जायला म्हणून गेले.
वेडसर आहेस का प्राण्या तू?
सर सर हे जरा घेऊन येतो, बऱ्याच वेळ झाला.
हा, हे काय आहे ते ठेव, भाऊला बाजूला ठेवते.
मागे ठेवतो ना मी माझ्या, काहीच प्रॉब्लेम नाहीये. बसा तुम्ही प्लीज, बसा. नाही प्लीज हे करा तुम्ही.
हे कोण आहे?
आपण कोण
इन्स्पेक्टर संदेश जाधव.
अरे नमस्कार,
या कपड्यांमध्ये
कपड्यांवर जाऊ नका, रंग आणि आवाजात इन्स्पेक्टर आहे.
क्या बात है सर, welcome.
इथे?
तिथे बाजूच्या मॉलमध्ये कार्यक्रम होता, तिथे एक बोलका बावला तिथून गायब झालाय.
अच्छा,
अच्छा
बघितलंय का?
ए उठ रे, उठ उठ, ए उठ उठ, नाही उठ
नाही, I am just comfortable, please have a seat.
पाहिलंय यांनी?
एक एक मिनिट, या दाखवतो.
नाही नाही मी नाही बघितला, मी नाही बघितलं. थांबा थांबा जरा तुम्ही, थांबा जरा प्लीज. नाही नाही बघितलं प्लीज प्लीज.
नक्की नाही ना?
काय काय
सापडलं तर लगेच कळवा.
अरे
हां,
येस,
असं होणार आहे का? नाही कळवणार. हो कळवणार मी तुम्हाला.
कळवा.
हो कळव कळव. अरे बापरे, लाल डोळ्यांचा राजपुत्र.
तुला लाज वाटते? आ? तुला लाज वाटते? तो बोलका भावला तू चोरलास मॉलमध्ये, तुला लाज वाटते?
हा जस्ट एक प्लीज प्लीज आता हे प्लीज बाहेर बोलू नका. एक शेवटचा प्रश्न आहे,
काय म्हणून तू कार्यक्रम आणि मुलाखत घेतोस रे?
शेवटचा प्रश्न आहे, एक शेवटचा प्रश्न विचारतो, खूप कुतूहल आहे मला ह्या. मला एक सांगा की ते हे जे आहे दागिने तुम्ही संक्रांतीला विकता, एवढंच काम करता, पण एकच दिवस असते संक्रांत, तुम्हाला परवडतं कसं हे सगळं?
हो नाही, कसं एक दिवसाची जरी मकर संक्रांत असेल तरी रथसप्तमीपर्यंत तो सण असतो.
हम्म
त्यामुळे कसं वेगवेगळ्या ठिकाणावरनं मला ऑर्डर येतात. म्हणजे अमेरिका म्हणू नका, लंडन म्हणू नका, पॅरिसवरनं आता मध्यंतरी मला ऑर्डर आली होती.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला सांगते इतके वेगवेगळे ऑर्डर येतात आणि मग त्याप्रमाणे ना आपल्याला ते करावं लागतं.
हम्म हम्म
आणि मग हलव्याच्या दागिने करणं तसं सोपं नसतं. आणि हलव्याचं तू तू ते ऑर्डर मधल्या दागिन्यांमध्ये खातोस, तू बावळट आहेस, बावळट. हे काय आहे?
एक सेकंड,
अरे ऑर्डर्स येत ना ते मूर्खा.
चारच खाल्लेत, 20 रुपये घ्या आणि मोकळे करा.
अरे 20 रुपये कसले देतोस?
Sorry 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 sorry.
order द्यायची होती ना तुला, कळतं? बोलका भावला बोल.